नमस्कार आयुष्यात खरच सुखी राहायचं असेल तर अशा लोकांना विसरावंच लागेल जे बरीच वर्षे आपल्यासोबत राहूनसुद्धा वेळोवेळी परकेपणाची जाणीव करून देतात हलक्या कानाचे आणि कोत्या मनाचे लोक केवळ आपल्या गुणांचा नव्हे तर चांगुलपणाचाही निष्कारण तिरस्कार करतात योग्य आणि भली माणसं आपल्यातील त्रुटी आणि दोष जाणूनही आपल्याबद्दल आपुलकी आणि आदरभाव नेहमीच बाळगतात मागे काय चुकलं यापेक्षा आपल्याला भविष्यात काय सुधारणा करता येईल याचाच विचार करणं महत्वाचं आहे सुखदुःख हे जीवनाच्या चढ उतारांसारखे आहे ते स्वीकारून आपण आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकतो सल्ला हे असे सत्य आहे जे आपण कधी गांभीर्याने ऐकत नाही आणि स्तुती एक असा धोका आहे ज्याला आपण पूर्ण मन लावून ऐकतो आयुष्यात भेटलेल्या प्रत्येक व्यक्तींनी आपल्याला ज्ञान आणि अनुभव दिला पण आपण त्यापासून काय बोध घ्यावा हे आपलं आपल्यालाच ठरवायचं आहे कारण सल्ला स्वस्त असतो मात्र त्याचं अनुकरण खूपच महाग असतो अलमारी और मन को वक्त वक्त पर साफ करना जरूरी है अलमारी में सामान और मन गलतफहमी गलत में भर जाती भर इट्स नेसेसरी टू क्लीन द अलमारी अँड द माइंड एवरी नाउ And then, for things clutter the Almari and misunderstandings clutter the mind, the